देवपूर अमरधामच्या नूतनीकरण आणि सुशोभीकरणासाठी मूलभूत सुविधा निधी अंतर्गत तब्बल पन्नास लाखांचा निधी मंजूर झाल्याची घोषणा करून सहा महिने उलटले तरी प्रत्यक्ष कामाची सुरुवातसुद्धा मागमूस नाही. मे दोन हजार पंचवीसमध्ये अमरधामच्या दुरावस्थेविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे तीव्र आंदोलन करण्यात आले होते. आंदोलनानंतर सत्ताधारी पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी जून दोन हजार पंचवीसमध्ये मोठ्या ढोलताशात उद्घाटन करून नूतनीकरणाची घोषणा केली. पण उद्घाटनाचे केवळ राजकारण झाले, काम मात्र अद्याप शून्य. अमरधामची अवस्था दिवसेंदिवस अधिकच खराब होत असून नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. मंजूर पन्नास लाखांच्या निधीचं नेमकं काय झालं? काम सुरू का झालं नाही? वर्क ऑर्डर दिली असेल तर त्यानुसार अंमलबजावणी कुठे अडकली? याबाबत धुळेकर जनतेत संताप आहे. मनपा आयुक्त आणि सत्ताधारी पक्षातील सर्व लोकप्रतिनिधींना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा स्पष्ट सवाल: उद्घाटनाच्या दिखाव्यापेक्षा कामाला गती कधी? अमरधामचे नूतनीकरण तात्काळ सुरू न झाल्यास शिवसेना कायदेशीर पावले उचलेल आणि सनदशीर मार्गाने तीव्र आंदोलन उभारेल, असा इशाराही देण्यात आला आहे.
पन्नास लाख रुपये मंजूर करून काम न करणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा. सहा महिन्यापूर्वी पन्नास लाख रुपये मंजूर करून काम न करणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा.
मे महिन्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे स्मशानभूमीच्या दुरावस्थेबद्दल आंदोलन करण्यात आलं होतं. त्यानंतर सत्ताधी सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी उद्घाटन करून मूलभूत सुविधा अंतर्गत पन्नास लाख रुपये मंजूर केले होते. परंतु जून महिन्यामध्ये पन्नास लाख मंजूर झाले, आठ डिसेंबर महिन्यात गेला, म्हणजे केवळ सहा ते सात महिने झाले, अजूनपर्यंत सुद्धा स्मशानभूमीचं काम चालू नाही झालं. आमची सत्ताधारी भ्रष्टाचारी जनता पार्टीला विनंती आहे, पन्नास लाख रुपये मंजूर झाले, मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालं, तरी तुम्ही अजून दुरुस्तीचं आणि नवीन काम अमरधामचं काम का नाही चालू झालं? आता हेच उदाहरण घ्या बघा, ते प्रेत जायची जागा कुठं आणि प्रेत कुठं जावं लागतंय. म्हणजे या भ्रष्टाचारी जनता पार्टीच्या लोकांनी अमरधाम सुद्धा सोडलं नाही. यांनी संडाशी काढल्या, गटारी काढल्या, रस्ते काढले, दवाखाने काढले, ते कमी पडले म्हणून या लोकांनी स्मशानभूमीचे पन्नास लाख रुपये पण खाऊन टाकले का? अशी धुळेकर जनतेच्या वतीने आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे विनंती करत आहोत. तुम्ही जे मूलभूत निधी अंतर्गत पन्नास लाख रुपये मंजूर केले ना, त्याचं काम केव्हा करणार? अशी आमची सत्ताधारी पक्षाला व आयुक्त साहेबांना विनंती आहे. आयुक्त साहेब, तुम्ही नवीन आहात, चांगले आहात, तुम्हाला आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे विनंती करतो की पन्नास लाखाचं काम लवकरात लवकर चालू करा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे तुमच्या आयुक्ताच्या विरोधात आणि भ्रष्टाचारी जनता पार्टीच्या विरोधात तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात.
धुळे तालुक्यातील दिव्यांग बांधवांसाठी आजचा दिवस आनंदाचा ठरला आहे. देवपूर येथील सुंदर सावित्री सभागृहात विशेष प्रयत्नातून ई सायकलींचे वाटप करण्यात आले. बदलत्या काळानुसार दिव्यांगांचे शारीरिक अंतर कमी व्हावे, ते समाजात आत्मविश्वासाने मिसळावेत आणि स्वतःच्या पायावर उभे राहावेत, हा या उपक्रमामागील मुख्य हेतू असल्याचे माजी आमदार कुणाल पाटील यांनी सांगितले. दिव्यांग बांधवांना स्वावलंबी करण्यासाठी ई सायकल हा मोठा आधार ठरेल, असेही त्यांनी नमूद केले. गेल्या अनेक वर्षांपासून जवाहर ट्रस्टच्या माध्यमातून तीन चाकी सायकल, श्रवणयंत्र, व्हीलचेअर, आधारकाठी अशा विविध सहाय्यक साधनांचे वाटप सुरू असून हा उपक्रम त्याच मालिकेतील आणखीन एक सक्षम पाऊल ठरला आहे. धुळे तालुक्यातील अनेक दिव्यांगांनी ई सायकलची मागणी केल्यानंतर हा उपक्रम राबविण्यात आला. या सायकलीमुळे दिव्यांग बांधवांचा दैनंदिन प्रवास, छोटेखानी व्यवसाय आणि समाजाशी संपर्क पूर्वीपेक्षा अधिक सोपा व सुलभ होणार आहे. सरकारकडे दिव्यांग योजनांमधील जाचक अटी दूर करण्यासाठी लवकरच पाठपुरावा करणार असल्याचेही आश्वासन देखील पाटील यांनी दिले. कार्यक्रमात माजी आमदार कैलास पाटील उपस्थित होते. दिव्यांग बांधवांनीही या उपक्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.